परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगरमध्ये कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन बुधवारी 29 जानेवारीला पद्मश्री पोपटराव पवार आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, आयुक्त यशवंत डांगे, माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या उपस्थितीत झालं. महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय असलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगरमध्ये होतीये, याचा सर्वाधिक आनंद आहे. या स्पर्धेचा दर्जा वाढण्यासाठी आणि महाराष्ट्राबाहेर स्पर्धेचा नावलौकिक वाढण्यासाठी स्पर्धेचं बारकाईनं नियोजन केलंय. लाल माती नम्रपणा शिकवणारी आहे, म्हणून शहरातील कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं असून ही स्पर्धा 5 दिवस चालणार आहे. 900 पेक्षा अधिक मल्ल यात सहभागी झालेत. या स्पर्धेमध्ये चारचाकी थार, बोलेरो, बुलेट, होंडाची स्प्लेंडर गाडी यांसह विविध बक्षिसं ठेवली गेली आहेत. तेव्हा मल्लांकडून चांगली प्रेरणा, परंपरा, वारसा युवक युवतींनी घेऊन जाण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
आज
त्याचप्रमाणे
29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत 5 दिवस ही महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा ही 5 दिवस चालणार आहे आणि आजपासून या कुस्ती स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
या शहराचे माजी आमदार मार्गदर्शक अरुण काका जगताप, माजी आमदार भीमराव लोंढे साहेब,
मी आमच्या अहिल्यानगर वासियांना, महाराष्ट्रातील तमाम आमच्या कुस्ती क्षेत्रावरती प्रेम करणारे आणि अनेक मल्ल यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या स्पर्धा पाहण्याकरता आणि मल्लांनी सहभाग होण्याकरता 900 पेक्षाही अधिक मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत.
भैया कांदे आणि महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी या स्पर्धेसाठी सहभागी झालेले सर्व पैलवान, त्यांचे कोच, त्यांचे मार्गदर्शक आणि तुम्ही सर्व प्रेक्षक, सर्व पत्रकार बंधू, पाठीमागे भगिनी आलेल्या त्यांचाही मी या ठिकाणी आणि आमच्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं आपल्या या स्वागताध्यक्ष, या शहराचे भाग्यविधाते आमदार कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो.
आपण सर्वांनी या स्पर्धेकरता यावं असं एक नम्रतेचं आव्हान मी सर्व महाराष्ट्रवासियांना, विशेषतः अहिल्यानगर वासियांना या ठिकाणी करतो. आणि निश्चित एक चांगले सामने, आणि हे फक्त सामने नसून याच्यातला महाराष्ट्र केसरी आजही निवडला गेला, यातले अनेक लोक हे आपापल्या गावामध्ये असेल, आपापल्या शहरामध्ये असेल, कुस्ती क्षेत्रामधली एक चांगली प्रेरणा हे सगळी मंडळी घेऊन जाणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी ही प्रेरणा घेऊन जाण्याकरता, चांगली परंपरा प्रस्थापित करण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं.
या ठिकाणी
एकूण किती मल्ल आहे?
हे 900 पेक्षा अधिक मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत.
प्रेक्षकांना माती आणि गादी विभागातून प्रत्येक वजन गटामध्ये एक एक प्लेअर.
भरघोस बक्षीस.
बक्षीस म्हणजे अगदी 4 व्हीलर गाड्यांपासून 2 व्हीलर गाड्या असतील, बुलेट असतील, असे वेगवेगळे बक्षीस आहेत. पण बक्षिसापेक्षा महत्वाचं कुस्ती फार महत्वाची आहे आणि याच्यामध्ये मल्लांचा सहभाग इतका झाला आहे, त्यामुळे कुस्ती यशस्वी झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतंय.
आम्हाला 2 मिनिट फक्त असं सांगा का आज उद्घाटन झालेलं आहे आजपासून आणि एवढं एवढं.
वासियांनी या कुस्तीला 5 दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.
हा मान आपल्याला मिळालेला आहे, किती फायदा होईल आपल्या जिल्ह्यासाठी?
नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातलं लोक येतात, महाराष्ट्रातलं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगर वासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं 2 महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यातल्या या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना निमंत्रण देखील या ठिकाणी आपल्या पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आपली विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
बक्षिसाचं स्वरूप काय काय असणार?
बक्षीस स्वरूप मोठ्या प्रमाणात बक्षीस आहेत, 4 व्हीलर गाड्या असतील, 2 व्हीलर गाड्या असतील, अन्य बक्षीस देखील याच्यामध्ये आहेत.
बक्षीस वितरणासाठी कोणते कोणते मंत्री देखील?
आता याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, विधान परिषद सभापती सन्मान्य राम शिंदे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले सगळ्याच राजकीय मंडळींना देखील याच्यामध्ये निमंत्रण देण्यात आलेले आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये लोकांना निमंत्रण देण्यात आलेले आहे.
किती मल्ल आता सध्या दाखल झालेले आहे आणि किती एकूण?
हे 900 पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
विशेष म्हणजे हे राज्यस्तरीय निवड चाचणी होऊन या ठिकाणी मल्ल आलेले आहेत. नॅशनलला देखील या ठिकाणी मल्ल.
आता हे जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत जातात आणि आता याच्यातनं जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील.
यावेळी भाजपाचे महेंद्र गंधे, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, सुभाष लोंढे, शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, हिंदकेसरी योगेश दोडके, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, सईद चाऊस यांसह खेळाडू, प्रेक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.